नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. आमच्या लहानपणी TV, mobile हे काही नव्हतं. त्यामुळे उन्हाळ्याची सुट्टी असो, दिवाळीची सुट्टी असो, फक्त खेळ आणि खेळ, खायचं आणि मस्त खेळायचं. आम्ही मस्त बिनधास्तपणे खेळलेले बालपण आणि त्या बालपणीची अंगत पंगत. कवितेचे नाव आहे बालपणीची अंगत पंगत. संक्रांतीच्या लोटक्यात जेवण करायचं, फुटलेल्या कौलात जेवायला वाढायचं. संक्रांतीच्या लोटक्यात जेवण करायचं, फुटलेल्या कौलात जेवायला वाढायचं. अंगत पंगत करून ओळीनं बसायचं, मस्तच झालंय म्हणून मिटक्या मारत खायचं. अंगत पंगत करून ओळीनं बसायचं, मस्तच झालंय म्हणून मिटक्या मारत खायचं. पुरे पुरे म्हणेपर्यंत घ्या घ्या म्हणायचं, खोटं खोटं आहे म्हणून पोट धरून हसायचं. पुरे पुरे म्हणेपर्यंत घ्या घ्या म्हणायचं, खोटं खोटं आहे म्हणून पोट धरून हसायचं. कोणाशी नाही पटलंच तर थोडंसं रुसायचं, राग न ठेवता मनात पुन्हा एकदा मिसळायचं. कोणाशी नाही पटलंच तर थोडंसं रुसायचं, राग न ठेवता मनात पुन्हा एकदा मिसळायचं. राग न ठेवता मनात पुन्हा एकदा मिसळायचं.